हुपरी येथे जवाहर कारखाना पेट्रोल पंपाच्या दारात एकाचा अपघात जागीच ठार. हुपरी जवाहर साखर कारखान्याचा ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडक बसून संजय तातुबा भोसले, वर्ष चोपन्न, राहणार माने मानेनगर, हुपरी, जवाहर साखर कारखान्यात काम करून पंपावरून पेट्रोल टाकून घरी जात असताना समोर आलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जोराची धडक बसून त्यांचा जागीच मृत्यू झाला. जवाहर साखर कारखान्याच्या बेशिस्त वाहनामुळे दोन दिवसांपूर्वी गावभाग वस्तीत ट्रॅक्टर ट्रॉली मेडिकल गिफ्ट गॅलरीमध्ये घुसली. प्रसंगावधानानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु यावर तात्काळ ट्रॅक्टर ट्रॉलीवर बंदी आणावी. जवाहर कारखान्याच्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ड्रायव्हरांना समज द्यावी, अन्यथा हुपरीतून साखर कारखान्यास गावकऱ्यांचा राग वाढत जाईल. हुपरीच्या यात्रेमुळे रहदारीचं प्रमाण वाढलं असल्यानं सध्या ट्रॅक्टर व ऊस वाहतूक बंद करण्यात यावी. विना नंबरची गाडी फिरत आहे. कारखान्यामुळे हुपरी गावाला दर ऊसाच्या सीझनला कोणाचा तरी जीव घेते, यावर पायबंद घालावा अशी गावकऱ्यांची मागणी असून निदान यात्रा असल्यानं तरी तूर्त अशी चर्चा सुरू आहे.